येस, मी काजल रणदिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. चला, आज अगदी महत्वाच्या कन्सेप्टवर आपण डिस्कस करणार आहोत की टेटसाठी तुमचा जो अभ्यासक्रम आहे ते अभ्यासाचं मॅडम आम्ही एकशे वीस दिवसांचा अभ्यासाचं नियोजन कशा प्रकारे केलं पाहिजे. खूप विद्यार्थ्यांचे मला कमेंट असतात की मॅडम एक Best Study Plan, एक बेस्ट अभ्यासाचं नियोजन आमच्यासाठी घेऊन या, जेणेकरून आम्हाला कळेल की आम्ही कशा प्रकारे अभ्यास केला पाहिजे, आम्ही कोणत्या विषयाला जास्त प्रेफरन्स दिला पाहिजे, कोणत्या विषयाला किती वेळासाठी अभ्यास केला पाहिजे, या संपूर्ण गोष्टीबद्दल आज आपण डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, सो जेवढं होईल तेवढं फटाफट तुम्हाला नवीन असाल चॅनलवर तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला अगदी दणक्यात शेअर करायचं आहे. ठीक आहे, जेवढं होईल तेवढं. ठीक आहे, कारण की आपला हा Teacher Factory हा असा एकमेव चॅनल आहे की जिथे तुम्हाला कोणत्याही म्हणजे आपलं Teacher Factory असा एकमेव चॅनल आहे की तिथे कोणतीही नवीन अपडेट आली, कोणताही नवीन जी आर आला की धाडकन पडतं. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला स्वतःला जर अपडेट ठेवायचं असेल आणि टेटसाठी तुमचं विजन जर फिक्स असेल की नाही मला टेट येणारी टेट ही क्लिअर करायचीच आहे, हा विजन जर तुमचं फिक्स असेल तर नक्कीच हा चॅनल खास तुमच्यासाठी आहे. सो नक्की चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि यस, इवन आपल्या बॅच सुद्धा आहे, बॅच मध्ये तुमचा संपूर्ण विषयाचा संपूर्ण सिलेबस कव्हर केला जाणार. कारण की खूप ह्याच्यामध्ये बघायला गेलं तर टेटसाठी बघायला गेलं तर सात विषय आहेत आणि त्याच्यामध्ये रिझनिंगला वगैरे काही सब्जेक्टला जास्त वेटेज आहे, रिझनिंगला जास्त वेटेज आहे, जास्त मार्क आहेत. तर त्यामुळे आम्हाला मॅडम पर्टिक्युलर आम्हाला रिझनिंगचीच बॅच हवी आहे, या मॅडम आम्हाला संपूर्ण विषयाचा संपूर्ण सिलेबस शिकायचे तर ती बॅच हवी आहे, तर संपूर्ण बॅच आपल्या आपल्या प्लॅटफॉर्मवर अवेलेबल आहेत. सो नक्कीच हा नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero, या नंबरवर कॉल करून नक्की तुम्ही बॅचमध्ये ऍडमिशन करून घेऊ शकता. ठीक आहे, आता वळूयात आपल्या मेन पॉइंट कडे की मॅडम आम्ही मेन अभ्यासाचं नियोजन कशा प्रकारे केलं पाहिजे. ठीक आहे, सो त्यासाठी पहिलं मी इथे तुम्हाला सिलेबस लिहून देते इथे. आता रिझनिंग जर बघायला गेलं तर रिझनिंग तुमचं एटी मार्क्स आहे. मॅथ्स बघायला गेलं तर मॅथ्स तुमचं किती मार्काचं आहे, थर्टी मार्क्स आहे. ठीक आहे, इंग्लिश तुमचं बघायला गेलं तर इंग्लिश पंधरा मार्काचं आहे. मराठी तुमचं किती मार्काचं आहे, मराठी सुद्धा तुमचं पंधरा मार्कासाठी आहे. सायन्स बघायला गेलं तर सायन्स सुद्धा पंधरा मार्काचा आहे. ठीक आहे, मानसशास्त्र, मानसशास्त्र किती मार्काचं आहे तर तीस, आणि सामाजिक शास्त्र किती तर पंधरा. ठीक आहे, सो एकूण असं दोनशे मार्काचा पेपर, एक दोन तीन चार पाच सहा सात, एकूण दोनशे मार्काचा पेपर आहे. आता या दोनशे मार्काच्या पेपरचा मॅडम आम्ही एकशे वीस दिवसासाठी अभ्यासाचं नियोजन सांगा. ठीक आहे, जेणेकरून आम्ही व्यवस्थितपणे करू शकतो. ठीक आहे, आता जर तुम्ही बघायला गेला तर मी म्हणेन रोज तुम्ही चार तास जरी दिले, ठीक आहे, आता डिवाइड करायचंय यांना दोन विषयामध्ये. ठीक आहे, पहिला तर तुम्ही किती सात विषय आहेत, किती विषय आहेत, सात विषय आहेत. ठीक आहे, सो आज तुम्ही चार तास करायचा आहे पहिला दिवस, पहिला डे, पुन्हा सेकंड डे तुमचा स्टार्ट होईल तेव्हा चार तास करायचा आहे.
ठीक आहे, ठीक आहे. आता या चार तासामध्ये तुम्ही पहिलं तुम्ही रिझनिंग करा, ठीक आहे. दुसरं तुमचं येणार मॅथ्स. बघा जास्त वेटेज तुमचं कशाला आहे, जास्त वेटेज रिझनिंगला आहे, ठीक आहे. आणि मग इथे तुम्ही इथे मॅथ्स हा सब्जेक्ट ठेवा, ठीक आहे. आता मॅडम रिझनिंगला आम्ही किती वेळ दिला पाहिजे? रिझनिंगला मी म्हणेन तुम्ही दोन तास द्या. किती? दोन तास द्या. आता याच्यामध्ये दोन प्रकारचे विद्यार्थी असतील. एक अशा प्रकारचे विद्यार्थी असतील की त्यांच्या कन्सेप्ट क्लिअर आहेत, त्यांच्या कन्सेप्ट क्लिअर आहेत, ठीक आहे, फक्त त्यांना एमसीक्यू पीवायक्यू करण्याची गरज आहे, ठीक आहे. आणि असे काही विद्यार्थी असतील ज्यांच्या कन्सेप्ट पीवायक्यू काहीच क्लिअर नाहीयेत, म्हणजे अगदी झिरो पासून हिरो बनायचे. सो झिरो टू हिरो असो या बेसिक कन्सेप्ट, त्या सगळ्यांसाठी मी हा टाइम टेबल तुम्हाला सांगते. कसं काय, तर बघा ज्यांचं कन्सेप्ट क्लिअर नाही त्यांनी काय करायचंय, एक तास कन्सेप्टला द्या, एक तास पीवायक्यू ला द्या, ठीक आहे, ठीक आहे. आणि ज्यांचे कन्सेप्ट क्लिअर आहेत मग त्यांनी दोन तास फक्त पीवायक्यू करा, ठीक आहे. सो रिझनिंग तुम्हाला किती तास करायचे, दोन तास करायचे, ठीक आहे. त्यानंतर मॅथ्स. आता मॅथ्स बघायला गेलं ना काही जणांना ना रिझनिंग सोपा जातो पण मॅथ्स थोडा अवघड जातो. तर मॅथ्सला मी तुम्हाला सांगेन की मॅथ्सला तुम्ही दीड तास दिला तरी चालेल. याच्यामध्ये तुम्ही एक अर्धा तास कन्सेप्ट करा, एक तास प्रश्न सॉल्व्ह करा. कन्सेप्ट क्लिअर असेल तर दीडशे दीड तास तुम्ही प्रश्नांवरच ताव द्या, ठीक आहे. सो रिझनिंग मॅथ्स झालं. आता इंग्लिश, इंग्लिशला मी म्हणेन एक तास दिला तरी बस झाला, ठीक आहे. मराठीला सुद्धा एक तास दिला तरी बस झालं. पण याच्यामध्ये इंग्लिश आणि मॅथ्स मध्ये तुम्हाला ओके प्लस ग्रामर या दोन्ही गोष्टी, तर दोघांची पण तुमची कन्सेप्ट पण क्लिअर झाली पाहिजे आणि दोघांचे क्वेश्चन पण क्लिअर झाले पाहिजेत, हे पण लक्षात ठेवायचंय, ठीक आहे. मग तुम्हाला काय करायचंय, फॉर एक्झाम्पल नाऊन हा टॉपिक आहे, सो अर्धा तास तुम्ही नाऊन या टॉपिकची कन्सेप्टवर लक्ष द्या, अर्धा तास त्याचे क्वेश्चन सॉल्व्ह करा. या इव्हन कन्सेप्ट क्लिअर करता करताच प्रत्येक कन्सेप्ट मध्ये एक रूल असतो, तो रूल समजून घ्या, तो रूल कशा प्रकारे अप्लाय होतो त्यासाठी त्याच्या खाली एक्झाम्पल दिले असतात, तो एक दोन एक्झाम्पल सॉल्व्ह करा, म्हणजे तुम्हाला कळेल की तो रूल क्वेश्चन मध्ये कसे अप्लाय होतात. म्हणजे तुमचं कन्सेप्ट पण क्लिअर होतील, रूल पण क्लिअर होईल आणि तो रूल अप्लाय कसं होतात हे प्रश्नाच्या माध्यमातून पण क्लिअर होईल आणि तिथेच तुमच्या प्रश्नांची पण प्रॅक्टिस होईल. असा अभ्यास करायचा डोकं लावून, जरा स्मार्ट स्टडी करा. गाढवासारखा अभ्यास केला ना तर गाढवच राहणार, पण राजा बनायचं असेल तर गाढवासारखा अभ्यास करून चालणार नाही, स्मार्ट वर्क केला तर राजा होणार, हे लक्षात घ्या, ठीक आहे, ठीक आहे. म्हणजेच इथे तुम्ही बघणार तर इथे तुम्ही इंग्लिश करा दुसरा सब्जेक्ट, आणि इथे दुसरा सब्जेक्ट तुम्ही मराठी करा, ठीक आहे, ठीक आहे. आता येऊया सायन्स कडे. आता सायन्सला सुद्धा एक तास द्यायचा आहे तुम्हाला, एक तास. आता सायन्स झालं, मानसशास्त्र झालं, सामाजिक शास्त्र झाले, हे तीन असे विषय आहेत ना की ज्याचे नोट्स लवकर अवेलेबल नाहीयेत. आणि जर बघायला गेलं तर मॅडम आम्ही कधी सायन्स वाचणार, कधी मानसशास्त्र, कधी सामाजिक शास्त्र वाचणार, जे सब टाइप्स खूप आहेत, सब टॉपिक्स खूप आहेत, ते कधी वाचणार आम्ही, कधी तो कंटेंट काढणार, कधी नोट्स काढणार, कधी सेल्फ स्टडी करणार, यामध्ये खूप टाइम जाईल.
सो त्यासाठी आपले डबल अकॅडमीचे नोट्स आहेत जे अवेलेबल आहेत. सो डबल अकॅडमीचे नोट्स हवे असतील तर नक्कीच हा नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero, या नंबरवर कॉल करू शकता. ठीक आहे, या नंबरवर कॉल करून तुम्ही तुमच्या कन्सेप्ट तुम्ही तुमचे नोट्स ऑर्डर करू शकतात. या तुम्हाला जर कोणत्या बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर बॅच मध्ये सुद्धा तुम्ही काय करू शकता, तर ऍडमिशन करून घेऊ शकता. ठीक आहे, त्यासाठी या दिलेल्या नंबरवर कॉल करायचा आहे. हा संपूर्ण विषय, हा संपूर्ण सिलेबस आपल्या बॅच मध्ये कव्हर केला जाणार. ठीक आहे, ठीक आहे. सो एक तास सायन्सला द्यायचा आहे, सामाजिक शास्त्राला सुद्धा एक तास द्यायचा आहे. ठीक आहे, समजा तुम्ही इथे घेतलं, तुम्ही इथे काय घेतलं, समजा इथे सायन्स घेतलं तुम्ही. ठीक आहे, आता रिझनिंगला दोन तास दिले, इंग्लिशला एक तास, सायन्सला एक तास. ठीक आहे, आता इथे तुम्ही काय घेतलेलं आहे, समजा इथे सामाजिक शास्त्र घेतलेलं आहे, सामाजिक शास्त्र. ठीक आहे, आता तुम्ही इथे बघणार इथे दीड तास झालं, ठीक आहे, मराठीला एक तास झालं, सामाजिक शास्त्राला एक तास झालं. ठीक आहे, आता जो चौथा विषय आहे तो काय आपला मानसशास्त्र, काय आपला मानसशास्त्र. ठीक आहे, ठीक आहे, आता मानसशास्त्र आहे. ठीक आहे, एक दोन तीन साडेतीन तास झाले. आता मानसशास्त्र तुम्ही काय करू शकतात, इथे मानसशास्त्र, इथे सुद्धा मानसशास्त्राचा अभ्यास तुम्ही एक अर्धा तास करू शकता. ठीक आहे, आणि इथे सुद्धा मानसशास्त्राचा अभ्यास तुम्ही एक दोन तीन इथे सुद्धा अर्धा तास करू शकता. ठीक आहे, म्हणजेच दोन तीन चार, इथे एक दिवस थोडा साडेचार तास करा, एक दिवस चार तास करा. ठीक आहे, आता मॅडम हा तुम्ही टाइम टेबल दिलाय पण आम्हाला मानसशास्त्राला इथे अर्धा तास, इथे म्हणजे आम्हाला एक तास झाला मानसशास्त्राचा, मॅडम आम्हाला मानसशास्त्राचा अभ्यास जास्त करायचे, मग तुम्ही तुमच्या वेळेनुसार तुम्ही थोडं फिट करू शकतात. मॅडम रिझनिंग आम्हाला इझी आहे, दोन तास देण्याची गरज नाही, मग इथे एक दीड तास द्या तुम्ही, इथे दीड तास करा, त्याचा अर्धा तास दुसरीकडे मॅनेज करा. तुम्हाला जो कठीण विषय जातोय त्याच्यावर जास्त लक्ष द्या, पण त्यासाठी जो विषय सोपा जातो त्याला पूर्णपणे दुर्लक्ष करू नका. ठीक आहे, एवढं क्लिअर आहे. ठीक आहे, आता हा अभ्यास कसा करायचा आहे, आज मंडे आहे समजा, ठीक आहे, आज सोमवारी हा अभ्यास केला, मंगळवारी हा करायचे, बुधवारी गुरुवार, शुक्रवार शनिवार, रविवार सोमवार, मंगळवार बुधवार, म्हणजे अल्टरनेटिव्ह डेज मध्ये हा तुम्हाला फॉलो करायचा. कसं, अल्टरनेटिव्ह डेज मध्ये, अल्टरनेटिव्ह डेज मध्ये तुम्हाला हा टाइम टेबल फॉलो करायचा आहे. अल्टरनेटिव्ह डेज मध्ये आज हा केला, उद्या हा करणार, परवा पुन्हा हा करणार, पुन्हा तो करणार. कारण की एका दिवसात सातीच्या साती विषय करायला गेला तर तुम्ही आठ नऊ तास तुम्हाला द्यावा लागेल, आणि तेवढा वेळ आपली मेंटल कॅपॅसिटी एकाच जागेवर स्थिर नसते, स्टेबल सुद्धा नसते. बाकीचे पण कामं असतात, काही जॉब करणारे असतात, काही घरकाम करणारे असतात, काही सगळ्या गोष्टी येतात. ठीक आहे, बट हा बेस्ट प्लॅन तुम्हाला मी सांगितलेला आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला जो कठीण विषय जातोय त्याला तुम्ही जास्त वेळ देऊ शकता, जो सोपा जातो वेळ त्याला तुम्ही कमी वेळ करू शकता, म्हणजे तुमच्या वेळेनुसार पण तुम्ही मॅनेज करू शकता. ठीक आहे, सो हे आहे आपलं सिलेबस, हा आहे तुमचा एकशे वीस दिवसाचा टाइम टेबल जो इथे मी दिलेला आहे. ठीक आहे, आपली बॅच आहे, तुम्ही इथे बघू शकतात, सर्व विषयासहित आहे, संपूर्ण विषयाची आहे आणि तेही संपूर्ण सिलेबस. आता जो सात विषयाचा सिलेबस सांगितलाय ना, तो सातीच्या साती विषयांचा डिटेल सिलेबस तुम्हाला आपल्या बॅच मध्ये घेतलं जाणार. आणि ही batch live plus record batch आहे. या बॅच मध्ये तुमचे जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण, सर्व विषयांचं record lecture, test series, test सिरीजला मी नेहमी फाईव्ह स्टार देते, जे सॉल्व्ह करणं फार गरजेचं आहे. टेस्ट सिरीज हा एक आरसा आहे जे तुमचं हुबेहूब चित्र दाखवतं. ठीक आहे, त्यानंतर ई बुक नोट्स मोफत आहे, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास, लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकता. ठीक आहे, सो ऍडमिशन घ्यायचं असेल तर नक्की हा नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero, या नंबरवर कॉल करा आणि आपल्या बॅच मध्ये ऍडमिशन घ्या आणि अगदी तुमच्या यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवण्याचं काम आपली पूर्ण एक्सपर्ट टीम इथे करत आहे. सो या टीम सोबत जोडून राहून तुम्हाला तुमचं काम करायचं आहे. सो नक्कीच आपलं हा Teacher Factory हा चॅनल खास तुमच्यासाठी आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक शेअर जरूर करायचा आहे. Thank you so much, bye bye.